नमस्कार. अर्णवने राकेशला चांगलंच धमकावलेलं असतं. अर्णव खूपच चिडलेला असतो. आता राकेशचे मात्र चांगलेच धाबे दणाणलेले असतात. तो खूपच घाबरलेला असतो. त्याला काय करावं तेच कळत नसतं. तेव्हा अर्णव राकेशला बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या ताईची काळजी घ्यायला मी स्वतः समर्थ आहे. पण तुझं काय, तुझी अशी काही वाट लावेन ना की तू स्वतःला सावरूच शकणार नाहीस. तू अजून या अर्णव राजेशिर्केला ओळखत नाहीस. माझी ताई दोन दिवस रडेल पण ती सावरेल याची मला पूर्णपणे खात्री आहे. आणि जेव्हा तिच्यासमोर तुझ्यासारख्या नराधमाचा खरा चेहरा येईल ना, तेव्हा ती स्वतः तुला घरातून हकलून देईल. तू माझ्या ताईला ओळखलं नाहीस राकेश. तुझी कशी वाट लावेल ना ते तुलाच माहिती नाही. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्णव घरी येताच अंजली अर्णवला विचारते, चिंटू कुठे होतास तू? चिंटू किती वाट बघितली मी तुझी, खरं खरं सांग कुठे होतास तू? त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, ताई ताई मी तुला आत्ता नाही सांगू शकत, पण मी खरंच सांगतो ताई, वेळ आली की मी खरंच सगळं सगळं सांगेन, पण प्लीज प्लीज ताई तू आत्ता मला उगाचच उगाचच तुझ्याशी काही बोलायला भाग पाडू नकोस. तेव्हा लगेच अंजली बोलते, चिंटू काय झालंय? चिंटू मला खूप भीती वाटते, तू माझ्यापासून काही लपवतोयस का? तसं जर का असेल तर प्लीज सांग ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई फक्त थोड्या दिवसांचा वेळ दे, एकदा जर का मला थोड्या दिवसांचा वेळ दिलास तर मी नक्कीच सांगेन, काळजी करायची गरजच नाही, सगळं काही नीटच होईल. तेव्हा मात्र ती खूपच खुश असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्णव हॉस्पिटलमध्ये आलेला असतो आणि त्याच वेळेला ईश्वरीचा धक्का त्याला लागतो. तेव्हा ईश्वरीला तो पकडतो आणि म्हणतो, काय मिस इंदोर, प्रत्येक वेळेला सावरायला मी तुला असेनच असं नाही. तेव्हा ईश्वरी अर्णवला जोरात ढकलते आणि म्हणते, मला तुमची गरज नाही आहे, मी स्वतःहून स्वतःला सावरू शकते. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मी तुमच्याशी ज्या पद्धतीने बोलते ना ती पद्धत तुम्हाला लक्षात येत नाही का की तुम्ही मुद्दामून करता? प्लीज अर्णव सर स्वतःला सावरा, नाहीतर तुम्ही तोंड घशी आपटाल. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, अजिबात नाही. एक गोष्ट तू लक्षात ठेवायची ईश्वरी, मी तोंडघशी कधीच आपटणार नाही. जेव्हा तुझ्यासमोर सगळं सत्य येईल ना तेव्हा तू स्वतःहून माझ्याशी माफी मागशील. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, ही वेळच येणार नाही, आता तर तुझी वाट लागणार म्हणजे लागणारच. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, ईश्वरी तुला काही गोष्टी माहिती नाही आहेत, पण जेव्हा त्या गोष्टी तुला कळतील तेव्हा मात्र तेव्हा मात्र तुला सगळं काही नीट समजेल. तेव्हा अर्णव खूपच रागाने तिच्याकडे बघत असतो आणि तिथून निघून जात असतो. त्यावेळेला ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही प्रत्येक वेळेला मला धमकावता, पण तुमच्या मनात नक्की काय चालू आहे ते मात्र मला सांगत नाही. ते जर का तुम्ही मला सांगितलं तर बरं होईल अर्णव सर. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मला नाही सांगायचं आहे आणि तसंही मी सांगून काय करू, तूच सांग ना. तुझा माझ्यावरती विश्वास आहे? तुला जर का काही गोष्टी सांगितल्या ना तर खूपच भयानक गोष्टी घडतील, तू विचारच करू शकत नाहीस. आणि कितीही काही झालं तरीसुद्धा मी सांगितल्यावरती तू विश्वास तरी ठेवणार आहेस का? आणि अर्णव तिथून निघून जातो. तेवढ्यात नम्रता तिथे आलेली असते. नम्रता ईश्वरीला म्हणते, ईशू बघितलंस, त्यांच्या मनात काहीतरी आहे जे तुला सांगायचं आहे, पण ते सांगता येत नाही त्यांना. पण ईशू तू प्लीज प्लीज स्वतःला सावर, असा वेडेपणा करू नकोस. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं. खरं सांगायचं तर मला आता कोणत्याच गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही. मी लग्न थांबवलंय ना ताई तुझ्या म्हणण्यानुसार. बघूया ना लग्नाच्या आधी तरी हा माणूस माझ्याशी नीट बोलतोय का. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, म्हणजे तुला अर्णव सरांशी बोलायचं आहे तर? तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, हो, कारण त्यांच्या मनात काहीतरी आहे नक्की आणि ते मला समजतंय आणि म्हणूनच मला बोलायचं आहे त्यांच्याशी. नक्की त्यांच्या मनात काय चालू आहे ते मला जाणून घ्यायचं आहे. तोपर्यंत तरी मी शांत बसणार नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्णव घरी येताच अंजली परत अर्णवजवळ जाते आणि अर्णवला बोलते, अर्णव मला सांग नक्की काय आहे ते. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई नाही, आता माझ्याजवळ पुरावे नाहीत आणि पुरावे नसल्यामुळे मी तुझ्याजवळ काहीच बोलू शकत नाही. तेव्हा लगेच मोठ्याने अंजली बोलते, माझ्या भावाला मला काही सांगण्यासाठी पुरावे द्यावे लागतात. नाही अर्णव, त्याची काहीच गरज नाही, मी तुला पुरावे नाही देणार. आणि खरं सांगू का अर्णव, तू फक्त मला सांग, माझा तुझ्यावरती विश्वास आहे. तेवढ्या तिथे मामा येतो आणि बोलतो, अंजली खरंच तुझा अर्णववरती विश्वास आहे? अंजली स्वतःच्या मनाला विचार, तुझा जर का अर्णववरती विश्वास असेल तर बघ, तूच ठरव काय ते. तेव्हा मात्र मोठ्यानी अंजली बोलते, हो, माझा अर्णववरती पूर्ण विश्वास आहे, अर्णवने मला सांगावं नक्की काय आहे ते. तेव्हा मात्र शेवटी अर्णव बोलतो, ताई ताई मला तुला जे काही सांगायचं आहे ते खूपच भयानक आहे, पण तू जर का ते समजून घेतलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, चिंटू मला सांगणार आहेस का तू? तू मला जर का सांगितलंस तर बरं होईल ना, सांग ना मला नक्की काय झालंय. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ताई मी तुला जे काही सांगेन ते ऐकल्यानंतर तुला धक्का बसेल, पण प्लीज ताई तू स्वतःला सावर, कारण या सर्व गोष्टींमधून तुलाच बाहेर पडायचं आहे ताई, आणि तू जर का बाहेर पडली नाहीस ना तर मात्र नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात. त्या मोठ्याने बोलतात, काळजी करायची गरजच नाही, सगळं काही नीटच होणार, माझा पूर्ण विश्वास आहे आणि मी आहे ना, तुम्ही काळजी करूच नका. तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, ताई तो राकेश दिसतोच असा नाही आहे, खरं सांगू का तो राकेश एक नंबरचा नालायक माणूस आहे, नालायक, तू ओळखत सुद्धा नाहीस अजून. खरं सांगायचं तर ताई त्या राकेशने तुला फसवलंय आणि तो राकेश ईश्वरीशी लग्न करू पाहतोय. हे ऐकताच अंजलीला धक्काच बसतो. अंजली बोलते, चिंटू तू हे काय बोलतोयस? तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, मी जे काही बोलतोय ते खरं बोलतोय आणि माझ्यावरती विश्वास ठेव प्लीज ताई, मी खोटं बोलत नाही. तेव्हा मात्र ईश्वरीला काय बोलावं तेच कळत नसतं, कारण ईश्वरीसुद्धा पाठीकडून हे सर्व ऐकत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी ईश्वरीला तिची चूक कळेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.